नमस्कार मित्रांनो, नववर्षातील पहिला सण मकर संक्रांत सगळीकडे मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. लग्नानंतर अनेक अभिनेत्रींची ही पहिलीच मकर संक्रांत आहे. अभिनेत्री प्राजक्ता गायकवाडने देखील लग्नानंतरची तिची पहिली मकर संक्रांत साजरी केली आहे. प्राजक्ता पती शंभूराज खुटवड यांच्यासह पहिली मकर संक्रांत साजरी करण्यासाठी खास घृष्णेश्वर मंदिरात गेली होती. याचे फोटो तिने शेअर केले आहेत. प्राजक्ताने शेअर केलेल्या फोटोमध्ये तिने गुलाबी साडी नेसल्याचं दिसत आहे. हलव्याचे दागिने घालून प्राजक्ता तयार झाली आहे. प्राजक्ताने पती शंभूराजसह ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेत पूजा केली. पहिली मकर संक्रांत आज 12 ज्योतिर्लिंगमध्ये असलेल्या श्री घृष्णेश्वर ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेतले, असं कॅप्शन तिने या फोटोंना दिलं आहे. प्राजक्ता सोशल मीडियावर सक्रिय असून चाहत्यांना अपडेट्स देत असते. प्राजक्ता हा मराठी टेलिव्हिजनचा लोकप्रिय चेहरा आहे. स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेने तिला प्रसिद्धी मिळवून दिली. प्राजक्ताने तिने आई माझी काळूबाई या मालिकेतही काम केलं आहे. लॉकडाऊन, लग्न, सिंगल या सिनेमांमध्ये ती दिसली होती. नुकतंच तिचा स्मार्ट सुनबाई हा सिनेमा देखील प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. डिसेंबर 2025 मध्ये तिने शंभूराज खुटवड यांच्याशी लग्न करत संसार थाटला. तर अभिनेत्रीने शेअर केलेल्या फोटोंवर चाहत्यांनी भरभरून कमेंट्स करत कौतुकाचा वर्षाव केला आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.